नमस्कार, मी सुवर्णा. प्राईम टाईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नागालँडमध्ये सुरक्षा दलांनी गोळीबार केलेला आहे आणि या गोळीबारामध्ये 13 सामान्य नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नागालँडच्या मोन या जिल्ह्यातल्या तिरू गावात शनिवारी मध्यरात्री ही घटना घडली आहे. ओटिंग गावातून काही लोक एका पिकअप व्हॅनमधून घरी परतण्याच्या सुमारास होते. रात्रीच्या सुमारास ते घरी परतत होते. त्यावेळी सुरक्षा रक्षकांनी गैरसमजातून केलेल्या गोळीबारात या नागरिकांचा मृत्यू झालेला आहे. पिकअप व्हॅनमधून प्रवास करणाऱ्या व्यक्ती गावी पोहोचल्या नाहीत तेव्हा त्यांच्या नातेवाईकांनी शोध घेतला आणि हा सगळा प्रकार समोर आलाय. या घटनेचा नागालँडचे मुख्यमंत्री नैफियू रिओ यांनी दुःख व्यक्त केलेलं आहे. या घटनेच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. या प्रकरणी चौकशी ही SIT मार्फत केली जाईल, त्यामुळे SIT ही स्थापन केली जाईल. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलंय. राज्य सरकारनं स्थापन केलेल्या SITच्या चौकशीतून मृतांच्या नातेवाईकांना न्याय मिळेल असंही अमित शहा म्हणाले. या घटनेमुळे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी सुरक्षा दलाच्या गाड्या पेटवल्या आहेत. सध्या नागालँडमध्ये इंटरनेट सेवा खंडित करण्यात आलेली आहे. कुठलाही गैरसमज, अफवा पसरू नयेत याकरता करण्यात आले. पण नागालँडच्या मुख्यमंत्र्यांकडून या सगळ्याच्या चौकशीचे आदेश देण्यात आले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा या सगळ्या प्रकरणाची दखल घेतलेली आहे. देशाला कोरोनानंतर आता ओमायक्रॉनचा नवा धोका संभवतोय. सध्या देशात राजस्थान आणि महाराष्ट्रामध्ये ओमायक्रॉनचे रुग्ण आढळलेले आहेत, सापडलेले आहेत. राजस्थानच्या जयपूरमध्ये सर्वाधिक 9 रुग्ण सापडलेत, तर महाराष्ट्रात 8 रुग्ण सापडलेत. कर्नाटकमध्ये 2 आणि गुजरातमध्ये 1 रुग्ण सापडलाय अशी माहिती मिळते आहे. दिल्लीमध्येही एक संक्रमित रुग्ण सापडल्याची माहिती मिळते आहे. ओमायक्रॉन विषयी आपण बोलतोय. ओमायक्रॉन या व्हेरियंटचे हे रुग्ण महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, राजस्थान अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये सापडले आहेत. राज्यात ओमायक्रॉनचा धोका वाढलेला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये ओमायक्रॉनचे तब्बल 6 रुग्ण सापडलेत. त्यामुळे राज्यासह देशाच्या चिंतेत भरच पडली आहे. दुसरीकडे पुण्यातही ओमायक्रॉनचा एक रुग्ण सापडलेला आहे. पिंपरी चिंचवडमधील एकाच कुटुंबातल्या 6 जणांना ओमायक्रॉनची लागण झाली. त्यात 5 महिला आणि 1 पुरुष यांचा समावेश आहे. त्यामुळे राज्यात आता एकूण ओमायक्रॉनच्या रुग्णांची संख्या 8 झालेली आहे. काल कल्याण डोंबिवलीत एक ओमायक्रॉनचा रुग्ण सापडला होता. महाराष्ट्राविषयी बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये काल कल्याण डोंबिवलीतला एकच रुग्ण सापडलेला होता, पण आज पिंपरी चिंचवडचे 6, पुण्याचा 1 असे 7 आणि कल्याण डोंबिवलीचा 8, एकूण 8 रुग्ण राज्यात सापडलेले आहेत. त्यामुळे चिंता व्यक्त केली जाते आहे.
पिंपरी चिंचवडमध्ये ओमायक्रॉनचे 6 रुग्ण आढळून आलेले आहेत. राज्याची चिंता वाढवणारी बातमी आहे, कारण राजस्थानमध्ये एकूण 9 रुग्ण ओमायक्रॉनचे सापडले आहेत. त्या पाठोपाठ महाराष्ट्रामध्ये एकूण 8 रुग्ण ओमायक्रॉनचे सापडलेले आहेत. अधिक सतर्क होण्याची आता गरज आहे. कोरोनाचे नियम पाळणं, कोरोनाची त्रिसूत्री अवलंबणं ही आता गरज झालेली आहे. या सगळ्यावर उपचार म्हणून किंवा सावधगिरी म्हणून परदेशातून आलेल्या सगळ्या रुग्णांची चाचणी केली जाते आहे. हे ओमायक्रॉनचं संकट आता अधिकाधिक गंभीर होऊ लागलंय. ही रुग्णसंख्या वाढू नये यासाठी आपण सगळ्यांनी योगदान देण्याची गरज आहे. योगदान अशा अर्थी की आपण सगळ्यांनी आपली आपली काळजी घेतली पाहिजे. मास्क वापरणं, सोशल डिस्टन्सिंग पाळणं, सॅनिटाईज करणं स्वतःला, हे आपण केलं पाहिजे.
24 नोव्हेंबरला पिंपरी चिंचवड शहरामध्ये नायजेरियामधनं एक महिला व तिच्या 2 मुली, 18 वर्षाची आणि 12 वर्षाची, ती भावाला भेटण्यासाठी पिंपरी चिंचवड शहरामध्ये आली. त्याच्यानंतर आल्यानंतर त्यांच्या 2 दिवसापूर्वी जेव्हा त्या पॉझिटिव्ह आल्या, मग पॉझिटिव्ह आल्यानंतर त्यांना जिजामाता हॉस्पिटलमध्ये आपल्या इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन सेंटरमध्ये त्यांना ठेवण्यात आलं. पण ते ज्यांच्या संपर्कात आलेल्या होत्या तर त्यांचा भाऊ आणि त्यांच्या मुली, 2 मुली, जी एक 7 वर्षाची आहे आणि 1.5 वर्षाची आहे, या 6 जणांचं जेव्हा रिपोर्ट आत्ता आला आणि त्याच्यामध्ये त्या 6 जण ह्यांना जो नवीन विषाणू आहे याची लागण झालेली आहे.
जे लोक पॉझिटिव्ह आढळलेले आहेत आणि जे पॉझिटिव्ह आहेत त्यांना कॉन्टॅक्ट ट्रेसिंग त्यांची पूर्णपणे करत राहतो. म्हणजे कॉन्टॅक्ट ट्रेसिंगचा अर्थ हाय रिस्क आणि लो रिस्क कॉन्टॅक्टच्या माध्यमातून जेवढे त्यांच्या संपर्कात आलेले त्यांना सगळ्यांची स्वॅब्स घेतो आणि त्यांचं पण RT-PCR त्या ठिकाणी करत असतो. याच पद्धतीनं सर्व्हिलन्स आणि स्क्रीनिंग आणि 3T प्रिन्सिपलनी ट्रेसिंग, ट्रॅकिंग, टेस्टिंग या माध्यमातून आपण आज काम करत आहोत. पुन्हा एकदा एवढीच अपील राहील की आपण सगळ्यांनी कोविड अनुषंगिक वर्तणूक करावी आणि वॅक्सिनेशन हेच कवच कुंडले, त्यामध्ये आपण सगळ्यांनी अत्यंत जबाबदार नागरिक म्हणून स्वतःला डबल वॅक्सिनेट करून घ्यावं, एवढीच नम्र आव्हान आणि विनंती.
गेल्या काही दिवसांमध्ये कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात 294 नागरिक परदेशातून आलेत अशी माहिती आयुक्तांनी दिली आहे. नायजेरिया, नेपाळ आणि रशियातून आलेले 6 नागरिक कोरोना पॉझिटिव्ह आढळून आलेले आहेत. त्यांचे जिनोम पुण्याच्या NIVला पाठवले गेले आहेत. ओमायक्रॉन रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याचं, रुग्णाची म्हणजे एकच रुग्ण आत्ता तरी आहे, त्याची प्रकृती स्थिर असल्याचं आयुक्त सांगतायत. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी गणेश गायकवाड यांनी. महाराष्ट्रासाठी काळजीची गोष्ट आहे, राज्यातील पहिला ओमायक्रॉनचा रुग्ण कल्याण डोंबिवलीत आढळला. मात्र त्यानंतरही कल्याण मार्केटमध्ये नागरिकांनी तुफान गर्दी केली. नागरिकांच्या चेहऱ्यावर साधे मास्क सुद्धा नव्हते. अनेकांनी कॅमेरे पाहताच मास्क लावले. ओमायक्रॉन दारावर येऊन ठेपलेला आहे आणि असं असताना मास्क लावणं बंधनकारक केलेलं असताना सुद्धा अनेक जण विना मास्क कल्याणच्या मार्केटमध्ये फिरताना दिसले आणि कॅमेरा बघितल्यावर अनेकांनी मास्क लावले. बाजारामध्ये सुद्धा तीच परिस्थिती होती. तर धारावीतही ओमायक्रॉनचा शिरकाव झालाय का अशा चर्चा सुरू झालेली आहे. टांझानियातील व्यक्तीचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेला आहे. टांझानियातील व्यक्तीने धारावीमध्ये तो आला, तो तिथं वास्तव्याला आहे. जिनोम त्याचं कस्तुरबा रुग्णालयात पाठवलं गेलंय. अहवालाची अद्याप प्रतीक्षा आहे. त्याच्यावर म्हणजे तो कोरोना पॉझिटिव्ह निघाल्या कारणानं सेव्हन हिल्समध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहेत. त्याच्या संपर्कातील व्यक्तींची तपासणी सुरू झालेली आहे आणि त्याला ओमायक्रॉनची लागण झाली आहे का, तो विषाणू त्याच्या शरीरात आहे का, त्याकरता त्याचं जिनोम पाठवलं गेलंय कस्तुरबा रुग्णालयात आणि रिपोर्ट ज्याची आपण वाट पाहतो आहोत. या व्यक्तीचे सॅम्पल्स तपासणीसाठी पाठवण्यात आले असून पालिका प्रशासन सज्ज अशी माहिती किशोरी पेडणेकर, महापौर किशोरी पेडणेकर यांनी दिली.
पूर्व आफ्रिकेतील टांझानिया येथून आलेले एक व्यक्ती धारावीमध्ये वास्तव्यास आहे असं कळलेलं आहे. ती व्यक्ती कोविड रिपोर्ट पॉझिटिव्ह आला आहे. अर्थातच जो आपण स्वॅब घेतला आहे तो जिनम सिक्वेन्सी करता कस्तुरबा रुग्णालय प्रयोगशाळेत पाठवला आहे. अहवाल अजूनही प्रतीक्षेत आहे. कोविड रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर या व्यक्तीला सेव्हन हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे आणि त्याच्यावरती औषधोपचार चालू झालेले आहेत. त्या व्यक्तीच्या निकटवर्तीय संपर्कात आलेल्या व्यक्तींचा तपास सुरू आहे आणि त्या तपासामध्ये ज्या ज्या व्यक्तींची नावं, ज्या ज्या व्यक्तींचा कॉन्टॅक्ट मिळेल त्या त्या सर्व व्यक्तींना किंवा त्याच्या निकटवर्तीयांना तपासणी केली जाणार आहे.
महाराष्ट्र टास्क फोर्सचे सदस्य डॉक्टर शशांक जोशी यांनी काय प्रतिक्रिया दिली बघूयात.
मुंबईमध्ये धारावीमध्ये एक सस्पेक्ट केस आहे ओमायक्रॉनची आणि त्यामुळे लोकांच्या मनामध्ये खूप भीती आहे. तर पहिली गोष्ट अशी आहे की मुंबई, महाराष्ट्र, भारतात ओमायक्रॉनच्या येणाऱ्या सगळ्या सस्पेक्ट केसेसना आयसोलेट करून जे जे रुग्ण परदेशातून भारतात आलेत किंवा ज्या ज्या रुग्णांना सस्पेक्ट आहे की त्यांना कोविड होऊ शकतो, त्यांना कोविड झालेला आहे, त्यांची टेस्ट पॉझिटिव्ह आलेली आणि जिनोम सिक्वेन्सिंगला आपण पाठवलेलं आहे, त्या आपण सगळ्यांना आयसोलेट केलेलं आहे. त्या सगळ्यांची लक्षणं तुरळक आहेत आणि त्यांच्यावरती आपण निगराणी ठेवून आहोत. त्यामुळे भीतीची काहीच कारण नाहीये. संसर्ग जरी खूप फास्ट असेल आणि झपाट्याने आणि वेगाने हा स्प्रेड होणारा व्हायरस असेल तरी आपण जर का डबल मास्किंग केलं आणि डबल वॅक्सिनेशन केलं तर आपण ओमायक्रॉनवरही मात करू शकू. त्यामुळे पॅनिक न होता काळजी घ्या आणि जरी धारावीसारख्या ठिकाणी जरी ओमायक्रॉनचा जरी रुग्ण आढळला तरी त्याचा प्रायमरी आणि सेकंडरी कॉन्टॅक्ट केला जाईल. मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार सक्षम आहेत.
आता आपण वेध घेणार आहोत देश विदेशातल्या ओमायक्रॉनच्या परिस्थितीविषयीचा. ओमायक्रॉन दहशतीमुळे अमेरिका आणि युनायटेड किंगडम यांनी देशात येणाऱ्या नागरिकांसाठी नियमांमध्ये बदल केलेले आहेत. ओमायक्रॉन फैलावण्याची भीती आणि प्रसाराचा वेग याचा विचार करता निर्बंध कडक करण्यात आलेत. भारतासह अनेक देशांमधून अमेरिका आणि युकेमध्ये जाऊ इच्छिणाऱ्या नागरिकांना या नव्या नियमांचं पालन करणं बंधनकारक असणार आहे. अमेरिका आणि युकेनं नव्या आठवड्यापासून नवे नियम लागू केलेत. अमेरिकेत हे नियम सोमवारपासून तर युकेमध्ये मंगळवारपासून अंमलात येणार आहेत. या नियमांची पूर्तता केल्याखेरीज कुणालाही देशात प्रवेश दिला जाणार नाही असं सांगण्यात आलंय. त्यामध्ये कोरोनाची RT-PCR चाचणी प्रत्येकाकरता बंधनकारक असेल. 2 वर्ष वयापेक्षा मोठ्या असणाऱ्या प्रत्येकाकरता हा नियम लागू असेल. ऑस्ट्रेलियन शहरात विरोधकांनी निषेध केल्यामुळे प्रो लसीकरण निदर्शकांनी शनिवारी मेलबर्नमध्ये रॅली काढली. ट्रेझरी गार्डन्समध्ये शेकडो लसीकरण विरोधी आंदोलक कोरोना व्हायरस लसीच्या आदेशाविरुद्ध आवाज उठवण्याकरता एकत्र आलेले होते. त्यांनी या कायद्याचा निषेध केला. तो निषेध होताच लस समर्थक निदर्शक सुद्धा एकत्र जमले. त्यांनी लसीकरणाच्या समर्थनार्थ आणि फॅसिझमच्या विरोधात फलक हातात धरून शहराच्या मध्यभागी कूच केली.
शनिवारी रोमच्या सगळ्यात लोकप्रिय शॉपिंग रस्त्यावर फेस मास्क घालणं अनिवार्य करण्यात आलं. नवीन महापौर रॉबर्टो ग्वाल्टेरी यांनी निर्बंधाच्या अध्यादेशावर स्वाक्षरी केली, जे 31 डिसेंबरपर्यंत लागू असतील. ट्रेवी फाउंटन आणि स्पॅनिश स्टेप्स यांसारखे काही पर्यटक यांचे व्हॉट्सॲप आहेत जिथे गर्दी असते. तर इतर प्रमुख इटालियन शहरांनी क्रिसमसच्या सुट्टीच्या धावपळीत मुखवट्याचे नियम लागू केलेत. सोमवारपासून लोकांना कामाची ठिकाणं, वाहतूक, रेस्टॉरंट, सिनेमा, थिएटर्स, क्रीडास्थळं आणि जिममध्ये ग्रीन पास दाखवावा लागेल. पासमध्ये लसीकरणाचा पुरावा, अलीकडे नकारात्मक चाचणीचा पुरावा द्यावा लागेल. हॅम्बर्गमध्ये राहणाऱ्या जर्मन लोकांनी देशभरात तथाकथित 2G निर्बंध लादल्याबद्दल संमिश्र प्रतिक्रिया दिलेली आहे. सरकारनं आणलेल्या निर्बंधांमध्ये अनावश्यक दुकानं, रेस्टॉरंट्स, क्रीडा आणि सांस्कृतिक स्थळांमधून लसीकरण न केलेल्या लोकांना वगळण्यात आलंय. 2G म्हणजे कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी प्रवेश करणाऱ्या व्यक्तीनं एकतर लसीकरण केलेलं पाहिजे किंवा 6 महिन्यांमध्ये कोविड-19 मधून म्हणजे कोरोनामधून ते बरे झालेले पाहिजेत. लंडनमधील लसीकरण केंद्रांमध्ये रविवारी कोरोना जॅबसाठी लोकांची रीघ लागली होती, कारण नव्या ओमायक्रॉन प्रकाराच्या संसर्गामुळे चिंता वाढली. ब्रिटिश राजधानीतील स्वामीनारायण शाळेतील लसीकरण केंद्रातील लोकांना प्रवास, काम किंवा कुटुंबातील सदस्यांचं संरक्षण यासह विविध कारणांकरता लसीकरण केलं जात होतं. जॉन्स हॉपकिन्स युनिव्हर्सिटीच्या आकडेवारीनुसार सध्या युकेच्या लोकसंख्येपैकी 70% पेक्षा कमी लोकसंख्येचं संपूर्ण लसीकरण झालेलं आहे. नाशिकच्या साहित्य संमेलनातून एक महत्त्वाची बातमी आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा सूप वाजलं, पण या साहित्य संमेलनाला एका गोष्टीनं काहीसं गालबोट लागलं. ते म्हणजे आज असणाऱ्या एका कार्यक्रमात दैनिक लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांच्यावर संभाजी ब्रिगेडच्या 2 कार्यकर्त्यांनी शाई फेकली आणि त्यानंतर या भागात सुरक्षा व्यवस्था अधिक वाढवली गेली. गिरीश कुबेर यांच्या रेनेसान्स स्टेट या पुस्तकामध्ये त्यांनी छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांच्या आईचा अपमान केलाय आणि म्हणून ही शाईफेक करण्यात आली असं वक्तव्य संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी केलं, ज्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. शाईफेक करणाऱ्या संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताबडतोब ताब्यात घेतलं. गिरीश कुबेरांवर हल्ला होणं हे निंदनीय असल्याचं मत शरद पवारांनी व्यक्त केलंय.
आम्हाला आज इथं आल्याच्या नंतर एक अतिशय चुकीची गोष्ट घडली आणि मराठीचे ज्येष्ठ पत्रकार गिरीश कुबेर यांच्यावर काही शाही फेकून त्यांना त्यांच्या एक प्रकारचा हल्ला करण्याचा प्रयत्न झाला आणि त्याच्या पाठीमागे काही संघटनेचे लोक, काही नाही, दोनच लोक अशी माहिती मिळाली.
प्रश्न असा आहे की ही एक कॉन्ट्रोवर्सी गेल्या 5-6 महिन्यापासून चालू होती. एक पुस्तक कुबेरांनी लिहिलं, ज्याचं मी स्वतः वाचलेलं आहे. कुबेरांची मतं लोकशाहीमध्ये त्यांना तो अधिकार असल्यामुळं व्यक्त करण्याची भूमिका ते घेऊ शकतात.
काहीतरी विपरीत होणार अशी कुणकुण लागल्या लागल्या मी नेमकं काय घडलंय याविषयी जाणून घेतलं. शाई फेकणारे जे आहेत त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र त्यांना पोलिसांकडून रोखता आलं नाही. सध्या परिसरात पोलिसांचा बंदोबस्त आहे अशी सगळी माहिती छगन भुजबळांनी दिली.
साहेब, काही कारण कळालंय का नेमकं कशासाठी केलं?
नाही, मला ते काही कारण कळलं नाही अजून.
संभाजी ब्रिगेडने जबाबदारी घेतलेली आहे. त्यांनी जाहीर केलं की आम्हीच संभाजी महाराज.
मला काय खरं म्हणजे ते माझ्या वाचनात पण आलं नाही, मला त्याची काही कल्पना पण नव्हती. परंतु मला जे कळलं की बा काहीतरी कुणकुण जेव्हा लागली की काहीतरी आहे, म्हणून मी स्वतः उठून कार्यक्रम चालू असताना ते आपल्या नाशिक 152 वर्षांचा वगैरे मी सोडून तिथे गेलो आणि स्वतः त्यांचं स्वागत करून स्वतः त्यांच्याबरोबर सगळीकडे आम्ही फिरलो.
तर देवेंद्र फडणवीस यांनी देखील शाईफेकीचा निषेध केलेला आहे. चंद्रकांत पाटलांनी एकीकडे शाईफेकीचा निषेध करतानाच अभिव्यक्तीचा अतिरेक नको असंही म्हटलंय.
साहित्य संमेलनात जाऊन शाईफेक करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. खरं म्हणजे या ठिकाणी साहित्य संमेलन हे अभिव्यक्तीचं केंद्र असतं आणि समजा तुम्हाला दुसरी अभिव्यक्ती करायची असेल तर तुम्हाला कुठेही करता येते, पण अभिव्यक्ती करण्याच्या ऐवजी अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणायची आणि शाईफेक करायची योग्य नाही.
पहिली प्रतिक्रिया कृतीवर आहे की लोकशाहीमध्ये अनेक मार्ग आपल्या मनातला राग व्यक्त करण्याचे असताना अशा प्रकारचं ते काय लिहितात, कसं लिहितात त्याच्यापेक्षा एक खूप मोठे लेखक विचारवंत आहेत आणि ते लेखक विचारवंत आहेत नाहीत यापेक्षा शाई फेकून निषेध व्यक्त करणं हे काही न समजण्यासारखं आहे. याप्रती लोकांच्या टोकाच्या श्रद्धा आहेत आणि त्या श्रद्धा दुखावण्याचा अधिकार कोणाला दिलेला नाही आणि त्यामुळे जरी पद्धती चुकीची असली तरी हे आता जरा फारच चाललेलं आहे.
मुंबईमध्ये पहाटेच्या सुमारास दाट धुक्याची चादर पसरल्याचं चित्र होतं. या धुक्यामुळे वाहन चालकांना अडचणींचा सामना करावा लागला. तर तापमानात घसरण झाल्यानं मुंबईकर चांगलेच गारठले. राज्यात मागच्या 2 दिवसांपासून वातावरणात मोठा बदल बघायला मिळतोय. मुंबई, ठाण्यासह अनेक ठिकाणी झालेल्या पावसाच्या सरींसोबतच सगळीकडे धुक्याची चादर पसरलेली दिसून येते.
ठाणे परिसरात आल्हाददायक वातावरण होतं. सर्वत्र धुकं पसरलं होतं. अनेक ठिकाणी दृश्यमानताही कमी होती. मावळ परिसरात धुक्याची चादर पाहायला मिळाली. रात्रीच्या प्रकाशात धुक्याचं सुंदर रूप पुणे मुंबई महामार्गावर बघायला मिळालं. तर पहाटेपासूनच याची तीव्रता वाढली होती. परिणामी धुक्यात रस्ते गायब झालेले होते. त्यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागली. काही अंतरावरच्या गोष्टी सुद्धा किंवा वाहनं सुद्धा स्पष्टपणे दिसत नव्हती. त्यामुळे वाहनांचा वेग मंदावला होता. तर नाशिकमध्येही धुक्याचं साम्राज्य बघायला मिळालं. पहाटेच्या सुमारास शहरामध्ये ग्रामीण भागातही दाट धुकं दिसलं. यामुळे हवेत गारवा निर्माण झाला. धुक्यामुळे महामार्गावरून वाहनं चालवताना वाहन चालकांना सावकाशपणे वाहनं चालवावी लागत होती. मुंबई, ठाणे, मावळ, नाशिक इथली ही दृश्य. आणि आता जाऊयात उत्तर भारतातल्या थंडीचा आढावा घेण्याकरता. बनारस किंवा वाराणसी नाव जरी समोर आलं तरी सुद्धा या शहराची अनेक वैशिष्ट्य डोळ्यासमोर अशी सरसर उभी राहतात. मग ते काशी विश्वेश्वराचं मंदिर असो की बनारसी साड्या. मात्र या शहराचं आणखी एक वैशिष्ट्य आम्ही तुम्हाला सांगतो, ते म्हणजे या शहरात संध्याकाळीच रात्र होते. पाहुयात आमचे न्यूज कोऑर्डिनेटर तुषार शेटे यांनी थेट गंगा घाटावरून घेतलेला आढावा.
उन्हाळ्यामध्ये दिवस मोठा असतो आणि हिवाळ्यात तो लहान होतो, हे आपण भूगोलाच्या पुस्तकात शाळेत असताना शिकलेलो आहे. मात्र मी तुम्हाला भारतातली एक अशी जागा दाखवणार आहे जिथे संध्याकाळी 5:30 वाजता अंधार पडायला सुरुवात होते, किंबहुना काळा कुट्ट अंधार पडतो. खोटं वाटत असेल तर मी तुम्हाला दाखवतो. माझं घड्याळ बघा, 5:36 झालेली आहेत आणि माझ्या आजूबाजूचा परिसर जर मी तुम्हाला दाखवला तर याच्यातनं तुम्हाला स्पष्ट कळून येईल की आता या ठिकाणी संपूर्णपणे अंधार पडलेला आहे. ही जागा या ठिकाणी यायला आपल्या सगळ्यांना आवडतं, कारण की या जागेचं असं विशेष महत्त्व आहे. मी आहे आत्ता बनारसमधल्या गंगा घाटावरती. गंगा नदी माझ्या बाजूला आहे आणि माझ्या मागे जर आपण पाहिलं तर हा रविदास घाट आहे, जिथून क्रूज जातात. थोड्याच वेळेला आता गंगा घाटावरती आरतीला सुरुवात होणार आहे. ती आरती सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मात्र इथे येऊन सगळ्यात आश्चर्याचा धक्का हाच बसलेला आहे की संध्याकाळच्या 5:30 वाजता इथे अंधार कसा पडू शकतो. मुंबई असेल, दिल्ली असेल, दुसरी मोठी शहरं, महानगरं किंवा राज्य असतील, तिथे सर्वसाधारणपणे 6, 6:30 नंतर अंधार पडायला सुरुवात होते आणि 6:45 वाजता मिट्ट काळोख होतो. मात्र गंगा घाटावरती किंवा वाराणसीमध्ये संध्याकाळी 4:30 नंतरच संध्याकाळ होते, अंधार पडायला सुरुवात होतो आणि 5, 5:30च्या दरम्यान इथे संपूर्णपणे अंधार पाहायला मिळतो. बनारसहून कॅमेरा पर्सन नवनाथ सोबत तुषार शेटे, news18 lokmat.
ओमायक्रॉनच्या पार्श्वभूमीवर आपण जेव्हा घरातून बाहेर पडाल, मास्क लावायला विसरू नका, सोशल डिस्टन्सिंग पाळायला विसरू नका आणि कुठल्याही परिस्थितीत सॅनिटायझर बाळगा. या बुलेटिनमध्ये म्हणजे प्राईम टाईममध्ये इथेच थांबणार आहोत. दिवसभरातल्या महत्त्वाच्या ताज्या बातम्यांकरता आमचं यूट्यूब चॅनल news18 लोकमतला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर आम्हाला फॉलो करा.